अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, 6 ऑक्टोबर रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे शारदीय नवरात्री उत्सवातील चौथा दिवस. आज चौथी माळ आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही या चौथ्या माळीच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण नवरात्रीचे जे 9 दिवस आहेत हे माता दुर्गाच्या, माता लक्ष्मीच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, उपाय आणि सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घराची भरभराट करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सदैव स्वरूपाने माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हे नवरात्रीचे नवही दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. जे लोक वर्षभर काही करत नाही ती लोकसुद्धा नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचे व्रत करतात, पारायण करतात, वैकल्य करतात, उपासना करतात, सेवा करतात. कारण शास्त्रात असं सांगितलेलं आहे की वर्षभरामध्ये माता लक्ष्मीचा जितका प्रभाव या पृथ्वी तलावरती असतो, किंबहुना या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव हा त्यापेक्षा 100हून जास्त पटीने असतो. बघा, <clears throat> या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मी ही खूप जागृत असते आणि जेव्हा तुम्ही तिच्यासाठी या 9 दिवसात काही उपाय आणि सेवा करता तेव्हा ती तुमच्यावरती प्रसन्न होते. तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण करते. तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने ती आशीर्वाद देते आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती आणते. म्हणून बरीचशी लोकं बघा एक टाइम उपवास करतात, बरीचशी लोकं 9 दिवस फक्त पाणी आणि एखादं फळ ग्रहण करतात, बरीचशी लोकं पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करतात. अगदी मी देखील 9 दिवस उपवास केलेले आहेत, कारण माझा देखील माता लक्ष्मीवरती खूप विश्वास आहे आणि वर्षातून हे नवस्तर दिवस असतात. आता मी तुम्हाला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये या नवरात्रीत करायचे बरेचसे उपाय आणि बऱ्याचशा सेवा ह्या सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नवरात्रीत करावायची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, तुम्हाला फक्त या झाडाचं फळ या नवरात्रीतील 9 दिवसांमध्ये कधीही माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. जर हे फळ तुम्ही माता लक्ष्मीला या नवरात्रीत अर्पण केलं तर तुमची जन्मोजन्मीची गरिबी नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये असणारं 18 विश्व दारिद्र्य जे आहे हे नष्ट होईल. तुमच्या घरात चहू बाजूने पैशांचा ओघ वाढता राहील. नवदुर्गेचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्या घरामध्ये प्राप्त होऊन तुमची कुलस्वामिनी ही वर्षभर तुमच्या घरात जागृत राहील. खूप महत्त्वाचा उपाय सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील किंवा जे चॅनलवरती पहिल्यांदाच आलेले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, सगळ्यात पहिलं फळ तुम्हाला एक 2 ते 3 फळं मी सांगणार आहे. यापैकी तुम्हाला जे फळ शक्य असेल ते तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तर यातील सगळ्यात पहिलं फळ जे आहे ते म्हणजे एकांक्षी नारळ. बघा, नारळाचे वेगवेगळे प्रकार असतात. एकांक्षी नारळ ज्याला एक डोळा असतो छोटासा, हा नारळ सहसा तुम्हाला कुठल्याही स्वामी मठात किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज मिळून जाईल. या नारळामध्ये लक्ष्मीचा ओघ असतो. या नारळामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो. धनप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा एकाक्षी नारळ विशेष महत्त्वाचा असतो. नवरात्रीत तुम्हाला कुठल्याही दिवशी हा एकांक्षी नारळ आपल्या घरात आणायचा आहे. तो देवघरामध्ये एका प्लेटवरती ठेवून हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. थोडं धूप दीप म्हणजे जसं आपण विधियुक्त पूजन करतो तसं पूजन करायचं आहे. त्यावरती थोडे तांदूळ ठेवायचे आहेत. दोनही हातांवरती हा नारळ घ्यायचा आहे आणि देवघरात जिथे तुम्ही घट मांडलेला आहे किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिच्यासमोर किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर तिच्यासमोर त्या नारळात तुमची इच्छा व्यक्त करून कुलदेवीचं स्मरण करून हा नारळ तुम्हाला कुलदेवीच्या समोर ठेवायचा आहे. तुम्हाला आज तुम्ही हा उपाय केला, उद्या केलाय, जिथून तुम्ही हा उपाय केलेला आहे, 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, जे तुम्हाला नवमीपर्यंत दिवस भेटतील म्हणजे नवरात्रीच्या नवव्या दिवसांपर्यंत, तर लक्षात ठेवा हा नारळ तुम्हाला तितक्या दिवस नवमीपर्यंत तिथेच ठेवून द्यायचा आहे. 9 दिवस पूर्ण झाले, घटस्थापना आपली संपली की त्याच्यानंतर हा नारळ तिथून उचलायचा, लाल फडक्यामध्ये कापडामध्ये बांधायचा आणि त्याच्यानंतर हा एकाक्षी नारळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा आपल्या घरातील उत्तर दिशेला तो वरती वगैरे टांगायचा. याने नेहमी तुमच्या घरात आर्थिक प्राप्ती राहील, कुलदेवीची कृपा राहील आणि तुमच्या घराची भरभराट होईल. यानंतरचं जे दुसरं फळ आहे ते आहे बेलाचं फळ. सगळ्यांनाच माहिती असेल की बेलाचं झाड ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू आणि त्याचबरोबर महादेवांचा सास या बेलाच्या झाडावरती असतो. मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही बेलाची फळं मिळतील. जे लोक खेड्यामध्ये राहतात तर त्यांच्या आजूबाजूला कुठेही बेलाची फळं असेल तर थोडंसं शोधा. तुम्हाला एक बेलाचं फळ घ्यायचं आहे या नवरात्रीतील कुठल्याही दिवशी आणि हे फळ तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या समोर अर्पण करायचं आहे. हे फळ जर तुम्ही आजच्या दिवशी अर्पण केलं म्हणजे आज उद्या जेव्हा तुम्ही ज्या दिवशी अर्पण कराल त्या फळात तुमची इच्छा सांगायची आहे, कुलदेवीच्या समोर ते अर्पण करायचं आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी हे जे फळ आहे हे तिथून उचलून तुम्हाला कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तिथे तुम्हाला त्या मंदिरामध्ये वगैरे ते फळ तुम्हाला ठेवून यायचं आहे. याने तुमच्या किती कठीण इच्छा पूर्ण होतील, तुमची कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न राहील आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नेहमी तुमच्या घरावर राहील. यानंतरचं जे तिसरं फळ आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. बघा, धोत्रा ज्याला आपण धतुरा असेही म्हणतो. धोत्र्याचं झाड हे धनप्राप्तीचं झाड म्हटलं जातं. धोत्र्याचं जे झाड आहे हे महादेवांचं झाड म्हटलं जातं.
यावरतीही दैवी शक्तीचा वास असतो. धोत्र्याचं फळ जर तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये आजूबाजूला कुठेही मिळालं तर ते सोडू नका. या नवरात्रीत एक तरी दिवस, बरीचशी अशी लोकं आहेत जी नवही दिवस धोत्र्याचं फळ हे लक्ष्मीला अर्पण करतात, कारण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धतुरा हा खास मानला जातो. तर हेच धोत्र्याचं फळ तुम्हाला उजव्या हातात घेऊन इच्छा व्यक्त करून लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. 9 दिवस हे फळ तुम्ही देवघरात ठेवू शकता. 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर हे फळ तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या कापडात बांधून ते तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. यानंतरचं जे पुढचं फळ आहे ते म्हणजे पुढचं फळ आहे ते म्हणजे कमळाचं फळ, ज्याला आपण कमळ बीज असं म्हणतो. कमळाचं बीज, ज्याला कमळाचं फळ असेही म्हटलं जातं. बघा, कमळ जे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरात माता लक्ष्मीचं आसन असतं त्या घरात माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. तर तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून कुठूनही कमळाचं हे जे एक छोटंसं बीज आहे हे घरी आणायचं आहे, अभिमंत्रित करायचं आहे. माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र त्याच्यावरती 1008 वेळा, किती 1008 वेळा, म्हणजे फार फार तुम्हाला 30 मिनिटं लागतील, अर्धा तास लागेल 1008 वेळा हा मंत्र म्हणायला. अर्ध्या तासात तुमचे 1008 वेळा मंत्र म्हणून होईल. त्यानंतर हे कमळाचं फळ, हे कमळ बीज जे आहे हे लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आणि 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर म्हणजे नवरात्रीची जी नवमी आहे ही नवमी संपल्यानंतर हेच कमळाचं बीज एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पर्समध्ये किंवा जिथे सोनं नाणं ठेवतं तिथे ठेवायचं. याने कधीही पैशांची चणचण भासणार नाही, कधीही तुमच्या घरामध्ये पैशांची उणीव तुम्हाला राहणार नाही. तर बघा, ही जी फळं सांगितलेली आहेत त्यातील 1, 2, 3 जेवढी शक्य असतील तेवढी फळं अर्पण करा. कमीत कमी एक तरी फळ माता लक्ष्मीला या नवरात्रीत अर्पण करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमचा भाग्योदय होईल आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊन कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल.